नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत कोकणातील एक अस्सल पारंपरिक पदार्थ, तो म्हणजे उकड्या तांदुळाचे लाडू. पूर्वी कोकणात घरोघरी उकड्या तांदुळाचे लाडू केले जायचे. सध्या याचं प्रमाण बरंचसं कमी झालेलं आहे. उकड्या तांदुळाचे लाडू फक्त 2 साहित्यांमध्ये करता येतात. एक वेळ करून महिनाभरासाठी हवाबंद डब्यात भरून हवं तेव्हा आपण हे लाडू खाऊ शकतो. आपल्या चॅनलवर अशाच वेगवेगळ्या प्रकारच्या लाडूच्या बऱ्याच रेसिपीज उपलब्ध आहेत. त्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या सर्व रेसिपीज तुम्ही पाहू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तांदुळाचे लाडू करण्यासाठी इथं मी भांड्यामध्ये अर्धा किलो उकडे तांदूळ घेतलेले आहेत. हे गावठी तांदूळ आहेत, गावच्या शेतातले. सध्या मुंबईमध्ये जागोजागी कोकणी मेले लागलेले असतात, त्यामध्ये हे उकडे तांदूळ अगदी सहज मिळतात. नाहीतर बाजारात उकडे तांदूळ विकत मिळतातच, पण गावठी तांदूळाची चव वेगळीच असते. तांदूळ मी आधी स्वच्छ निवडून घेतले, त्यानंतर 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आणि मग त्यातलं पाणी निथळू दिलं आणि कॉटनच्या कपड्यावर 4 ते 5 तास चांगले वाळवून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर आता आपण पुढची तयारी करूया. आपण स्वच्छ धुवून वाळवून घेतलेले उकडे तांदूळ इथं मी गॅसवर कढईमध्ये काढून घेतले आहेत. बघा, तांदूळ अगदी चांगले वाळलेले आहेत. आता आपण गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि तांदूळ आपल्याला अगदी छान एकसारखे भाजून घ्यायचे आहेत. आता तुम्ही तांदूळाचा रंग बघू शकता आणि भाजून झाल्यानंतर तुम्ही तो बघू शकता. तांदूळ अगदी चांगले भाजले गेले पाहिजेत आतपर्यंत. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे आणि असं सतत आपण ढवळत राहायचं आहे. तांदूळ भाजत आले म्हणजे एक खमंग सुवास सुटतो, मग समजायचं आपले तांदूळ भाजून झालेले आहेत. तांदूळ चांगले भाजले म्हणजे लाडू खायला छान खमंग लागतात. बघा, अगदी लो फ्लेमवर मी 10 ते 12 मिनिटं तांदूळ अगदी छान भाजून घेतले. अगदी छान एकसारखे भाजले गेलेले आहेत, पण तांदूळ मी अजिबातच करपू दिलेले नाहीयेत. मस्त सोनेरी रंग आला आहे, तांदूळांना मस्त सुगंध सुटला आहे. असाच छान रंग येईपर्यंत आपण एकसारखं ढवळत राहून तांदूळ भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे मग आपले लाडू चवीला अजूनच छान लागतात. आता आपण भाजून घेतलेले तांदूळ एका भांड्यामध्ये काढून घेऊया. ते पूर्णपणे गार होऊ द्या आणि मग आपण पुढची तयारी करूया. आपण भाजून घेतलेले तांदूळ पूर्णपणे गार झालेत. आता त्यातले अर्धे तांदूळ मी इथं मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेत. बघा, तांदूळ मस्त भाजले गेलेत. मी पुन्हा एकदा दाखवते जवळून. अजिबातच करपू न देता मी छान एकसारखे भाजून घेतलेले आहेत. आता आपण हे तांदूळ मिक्सरला लावून याचं अगदी रवाळ पीठ तयार करून घेणार आहोत. इथं मी एक भांडं घेतलं आणि त्यावर अशी चाळणी घेतली आणि आपण मिक्सरला लावून घेतलेलं तांदूळाचं पीठ या चाळणीमध्ये काढून घेतलं आणि आपण आता हे पीठ चाळून घेणार आहोत. म्हणजे जर कुठे अख्खे तांदूळ राहिले असतील तर ते गाळले जातील. अगदी बारीक चाळण घ्यायची नाहीये, बारीक रवा असतो ना तितकं आपल्याला बारीक पीठ तयार करून घ्यायचं आहे. शिल्लक गाळ राहिलेल्या तांदूळासोबत आपण वाटून घ्यायचा आहे.
2 वेळा मी तांदूळ मिक्सरला लावून घेतले आणि त्यानंतर असं पीठ तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता अगदी बारीक रवा असतो त्यानुसारच मी तांदूळाचं पीठ तयार करून घेतलेलं आहे. बघा, अगदी छान एकसारखं असं पीठ तयार झालं आहे आणि रंग पण मस्त सुरेख आलेला आहे. लाडूही दिसायला छान दिसतात. आता आपण यामध्ये चवीनुसार वेलची जायफळ पावडर घालूया. पूर्वी फक्त तांदूळ आणि गुळाचे लाडू केले जायचे. 2 टेबलस्पून पातळ केलेलं साजूक तूप घातलेलं आहे, म्हणजे मग लाडूला अजून छान चव येते. तुम्हाला हवं तर तुम्ही ड्रायफ्रूट्सची भरड घालू शकता. इथं मी 2 कप बारीक चिरलेला गूळ घेतला आहे, म्हणजे 2 कप तांदूळ होते त्यासाठी 2 कप बारीक चिरलेला गूळ घेतला आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही थोडंसं कमी केलं तरीही चालू शकतं. आता आपण सगळा गूळ यामध्ये काढून घेऊया. सगळे साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्हाला जर यामध्ये साजूक तूप नसेल घालायचं तर फक्त तांदूळाचं पीठ आणि गुळाचे देखील लाडू वळता येतात. यामध्ये गूळ घालताना बारीक चिरूनच घालायचा आहे, म्हणजे तो पटकन मिक्स होतो. बघा, सगळे साहित्य व्यवस्थित मिक्स करून झालेले आहेत. आता आपण हे मिश्रण थोडं थोडं मिक्सरला लावून घेणार आहोत, म्हणजे यामध्ये गूळ व्यवस्थित मिक्स होईल आणि आपल्याला सहज लाडू वळता येईल असं मिश्रण तयार होईल. लाडूच्या तयार मिश्रणातलं थोडंसं मिश्रण इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलंय. आपण हे मिश्रण मिक्सरला लावून फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे मग गूळ आणि तांदूळाचं पीठ छान एकजीव होईल आणि लाडू सहज वळले जातील. मिक्सर फिरवताना आपण बंद चालू बंद चालू करून पल्स मोडवर फिरवायचं आहे, म्हणजे सर्व मिश्रण व्यवस्थित एकजीव होईल आणि आपल्याला हवं तसं मिश्रण तयार होईल. आपण तयार करून घेतलेलं मिश्रण 3 वेळा मी थोडं थोडं करून मिक्सरला लावून घेतलं आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता आधी मिश्रण बरंचसं कोरडं होतं, मिक्सरला फिरवून घेतल्यामुळे ते छान एकजीव झालंय आणि आपण याचे सहज लाडू वळू शकू इतपत ते ओलसर झालेलं आहे. आपण यामध्ये आधी 2 टेबलस्पून साजूक तूप घातलं होतं. तूप आधीच खूप जास्त घालायचं नाहीये, गरज वाटलीच तर तुम्ही पुढे अजून थोडंसं साजूक तूप घातलं तरीही चालेल. आता आपण पुन्हा एक वेळ तयार झालेल्या गाठी हाताने अशा पद्धतीने मोडून घेऊया. मिश्रण छान एकजीव करून झालंय. आता आपण तयार मिश्रणाचे लाडू करूया. लाडू जसा तुम्हाला लहान मोठा हवा असेल त्यानुसार तयार मिश्रण घ्यायचं आणि असं घट्ट दाबून लाडू वळून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता लाडू अगदी सहज वळले जात आहेत, अजिबातच हाताला जास्तीचा जोर लावावा लागत नाहीये. लाडू असा वळून झाला की मग हातावर घेऊन तो अशा पद्धतीने गोल फिरवायचा, म्हणजे लाडूला छान गोल आकार देखील येतो आणि लाडू चमकदार होतो. बघा, आपला पहिला लाडू वळून तयार आहे. मस्त रंग पण आलाय आणि आकार देखील अगदी छान गोल आलेला आहे. पूर्वीच्या काळी लोक लांबचा प्रवास देखील पायीच करत असत. अशावेळी हे लाडू तहान लाडू भूक लाडू म्हणून सोबत दिले जायचे. आपण हे लाडू तांदूळाचं पीठ आणि गुळापासून केलेले आहेत. फक्त 2 टेबलस्पून जास्तीचं साजूक तूप घातलेलं आहे. काही जण यामध्ये ओलं खोबरं देखील घालतात, पण ओलं खोबरं घालून केलेले लाडू 2-3 दिवसात संपवावे लागतात. तुम्हाला घालायचंच असेल तर थोडंसं सुकं खोबरं तुम्ही यामध्ये लो फ्लेमवर भाजून घालू शकता किंवा लाडू अजून पौष्टिक करायचे असतील तर काजू बदामची भरड घातली तरीही चालेल.
बघा, लाडू अगदी सहज वळले जात आहेत. पण तुम्हाला जर वाटलं मिश्रण खूपच कोरडं झालंय, लाडू सहज वळता येत नाहीयेत, तर अजून एखाद दुसरा टेबलस्पून साजूक तूप तुम्ही पातळ करून यामध्ये घालू शकता. अशाच पद्धतीने आपण सगळे लाडू वळून घेऊया. आपले उकड्या तांदूळाचे लाडू तयार आहेत. तुम्ही पाहू शकता लाडूला रंग अगदी छान आलेला आहे आणि मस्त गोलाकार असे आपले लाडू तयार झालेले आहेत. टेक्स्चर पण अगदी छान रवाळ आलेला आहे. यातला एक लाडू तुम्हाला मी तोडून पण दाखवते. बघा, लाडू अगदी सहज तुटला जात आहे, बिलकुलच कडक झालेला नाहीये आणि आतून टेक्स्चर बघू शकता, छान रवाळ असं टेक्स्चर आलेलं आहे. जसं आपण बारीक रव्याचा लाडू करतो त्याच पद्धतीने हे लाडू तयार झालेले आहेत. अशाच पद्धतीने उकड्या तांदूळाचे लाडू घरी नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.